नमस्कार. आज दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस, वार गुरुवार, K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना एकच सांगू इच्छितो की बाजारातील घडामोडी ह्या सातत्यानं ह्या आपल्यासमोर येत असताना चांगल्या मालांचं प्रमाण हे बऱ्यापैकी आज पुणे मार्केटला येत असताना तिथला ॲव्हरेज दोनशे बत्तीस रुपये किलोचा हा आज पाहायला भेटला. आणि बरेचसे टॉप क्वालिटीचे माल पुण्यात येत असताना की ज्यावेळेस जागेवरती बांधावरती सौदे होत असताना त्याला एक प्रेरणादायी ठरतोय आणि तिथले व्यवहार पुण्यातले पाहतात जागेवरचे पण व्यवहार टाईट होत आहेत. दखल एवढीच घ्यायची की हा जो काळ आजपर्यंतचा इतिहास पाहिला तर या टायमिंगला कधीच एवढे रेट नव्हते आणि पुढचा काळ ज्यावेळेस सप्टेंबर महिना उजाडतो त्यावेळेस रेट हे वाढत असतात. अजून सप्टेंबर महिना यायच्या आतमध्ये ही जर परिस्थिती कडक असेल, जागेवरती दोनशे दहा दोनशे वीस रुपयाचे सुद्धा सौदे आज बऱ्याच ठिकाणी झाले मला पाहायला भेटले आणि साधारणतः एकशे सत्तर एकशे ऐंशीच्या वरच जागेवरती सौदे हे बरेचसे होत असताना मी काही बागांनाही भेटी दिल्या. परंतु हे सगळं होत असताना त्या शेतकऱ्यांना मी विनंती एकच करतो की आपण पुण्याकडं एकदा आलं पाहिजे, नाशिककडे एकदा आलं पाहिजे. परंतु आज नाशिकमध्ये असे माल आले होते, परंतु मी ठामपणे हे सांगू शकतो की हे पाच दहा टक्केच माल आहेत की जे टॉप क्वालिटीचे आहे आणि त्याला एकतर जागेवर रेट नक्कीच चांगला भेटेल, त्याला एक्सपोर्ट जर होत असेल आणि त्या जो क्वालिटीचा जात असेल. पण महाराष्ट्रातल्या कुठल्याच मार्केटमध्ये रेट मिळत नाही, तो पुण्यात मिळतोय. आज शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं की इथले रेट आम्हाला नक्कीच चांगले आहेत, पण पुण्याला ह्याच्यापेक्षा जर रेट मिळत असेल आणि पाच पाच दहा हजारपर्यंत भाडं जरी जात असेल तरी आम्हाला ऐंशी नव्वद हजाराचा नक्कीच पुण्यामध्ये फायदा होईल. अशा लेवलचं जे वातावरण मला आज मी नाशिकमधून ही व्हिडिओ बनवताना मला जाणवलं आणि म्हणून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की नाशिक असेल, पुणे असेल किंवा Indapur असेल, त्या तीन मार्केटमध्ये मीडियम माल असेल किंवा त्याच रेंज सगळीकडे सेम आहे. टॉप क्वालिटी ही फक्त पुण्याकडं आवर्जून शेतकऱ्यांनी गेलं पाहिजे आणि तिथलं मार्केट रेट पाहून मग जागेवरती का मार्केट हे ठरवलं पाहिजे. खऱ्या अर्थानं बरेचसे माल तीस चाळीस टक्के माल पावसाने भिजलेले येतात आणि त्या भिजलेल्या मालामुळं मार्केट थोडीशी डाऊन होऊ नयेत याविषयी आपण दक्षता घेतली पाहिजे. पण त्या मालाला डागच येत असेल तर जास्त थांबलंही नाही पाहिजे. पण जे टॉप क्वालिटीचा माल आहे आणि भिजलेला आहे थोडासा दोन दिवस कळ काढा किंवा माल खराब होत नसेल तर आपण पुढं पुढं जाऊन विरळून काढा आणि विरळून विरळून काढताना आपले नक्कीच पैसे होणार आहेत. एकशे सदतीस रुपये किलोपर्यंतची गोटीपर्यंत आपण नक्कीच पोहोचलो. अजून दोन चार दिवसात हे पावसाचं वातावरण असेल दीडशे रुपये गोटीचा तर आपल्याला माझ्या मनातली संकल्पना आहे, मला वरच्या रेटपेक्षा खालचे रेट जेवढे जास्त जातील आणि माझ्या शेतकऱ्याचा जेवढा फायदा होईल तो मी माझ्या मानसिकतेतनं एक बाजारपेठेमध्ये तो तयार केलेला आहे आणि त्याचा नक्कीच आपल्याला महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. कोण म्हणत असेल मंदी, बिलकुल मंदी नाही आहे, आजही तेजी आहे. फक्त माल भिजलेले असतील तर नक्कीच त्याच्यावर डागडूग असतील तर थोडाफार रेट कमी जास्त जाऊ शकतो, कारण तो भिजलेला माल बॉक्समध्ये टाकल्यानंतर सडतो. ही आपण खात्री करा की मार्केटमध्ये कोणत्या मालाला कोणते रेट आहेत. चांगल्या मालाला चांगलेच रेट आहेत, हलक्या मालाला कोण जागेवर येत नसतो. टॉपच माल हलक्या मालामुळे बाजारपेठ डाऊन झाली याचा फायदा जर कोण घेत असेल तर आपण त्या पद्धतीचा अभ्यास करावा. हेच खरं तर मी तळमळ या व्हिडिओ व्हिडिओतनं बोलत असतो. आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांना नक्कीच दिशा या माध्यमातून मिळते आणि म्हणून आपण मार्केटिंग करताना काळजी घ्या. इथून पुढे अजून रेट थोडे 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 वाढतील. रेट पडत पडतील किंवा पडायची भीती मनामध्ये असेल तर मी सांगू शकतो रेट पडणार नाहीत. रेट जर खाली आले तर पावसानेच येतील चार दोन दिवस, अन्यथा मार्केट मोकळी आहेत, बाजारपेठेत माल नाहीये. पूर्वी आमच्याकडं गाड्या खाली होत नव्हत्या, एवढी सगळी परिस्थिती मागच्या वर्षी होती, पण ह्या वर्षीची परिस्थिती भयानक आहे. हे जे रेट मिळत आहेत किंवा मिळणार आहेत, न भूतो न भविष्यती असेच रेट आपल्याला मिळत राहतील आणि म्हणून आपण काळजीपूर्वक मार्केट करा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.